नमस्कार, मी पल्लवी. आज आपल्यासाठी एक मस्त कुरकुरीत आणि भन्नाट अशी रेसिपी घेऊन आली आहे. रोजच्या शिल्लक चपात्यांचं काय करायचं हा प्रश्न तुमच्याही घरात नेहमीचाच असेल ना? तर त्यासाठी आज आपण या शिळ्या चपात्यांचे कुरकुरे कसे बनवायचे ते पाहूया. हे बघा, या रात्रीच्या मी दोन चपात्या घेतलेल्या आहेत. दोन चपात्या शिल्लक राहिल्या, त्या टाकूनही द्याव्याशा वाटत नाही. मग अशा वेळी काय करायचं, तर या चपात्यांचे आपल्या आवडीनुसार आपण इथे तुकडे करून घेऊया. त्रिकोणी, चौकोनी किंवा लांबट आकारामध्ये आपण या चपात्यांचे तुकडे करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे असे लांबट आकारात असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता सगळ्या या दोन्ही चपात्यांचे मी अशा पद्धतीने हे तुकडे करून घेते. यानंतर आपल्याला लगेचच एकीकडे तेल तापत ठेवायचं आहे. तेल मध्यम आचेवरती तापल्यानंतर आपल्याला या तेलामध्ये ह्या चपात्या सोडून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा, छान सोनेरी रंग येईपर्यंत या चपात्या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूने चपाती व्यवस्थित छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायची आहे. तेल खूप जास्त तापवायचं नाही आहे, नाहीतर चपाती या तेलामध्ये करपू शकते. आणि खूप थंड तेलामध्ये चपाती तळली तरीसुद्धा खूप जास्त तेलकट बनू शकते, त्यामुळे तेल मध्यम तापलेलं असावं. तर बघा, दोन्ही बाजूने छान सोनेरी रंगावरती आपण या चपात्या इथे तळून घेतलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण छान खरपूस अशा या तळून घेतलेल्या आहे. टिश्यू पेपरवरती काढून घ्या. आणि जर तुम्हाला जास्त तेलकट नको असेल तर पॅनमध्ये सुद्धा या चपात्या तुम्ही खरपूस भाजून घेऊ शकता कमी तेलामध्ये, किंवा एअर फ्रायरमध्ये सुद्धा या भाजून घेऊ शकता. आता यावरती आपल्याला एका बाउलमध्ये हळद, मीठ, लाल तिखट किंवा थोडासा चाट मसालासुद्धा घालून घ्यायचा आहे आणि छान असं एकत्र करून यावरती लावून घ्यायचं. मी फक्त यावरती थोडीशी मिरीपूड घालून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने चहासोबत किंवा अशाच नुसत्या खाण्यासाठी सुद्धा मस्त कुरकुरीत अशा या चपात्या छान लागतात. तर अशा पद्धतीने या आपण तळलेल्या चपात्या स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली तर लगेच लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि अशा भन्नाट रेसिपींसाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.